माझा पण एक मित्र आहे, त्याचे पण काही प्रश्न आहे, तो तुला प्रश्न विचारेल थोडे.
हां. ठीक आहे.
सो म्हणजे आता सपोज जर एखादं कॉलेज आहे आणि त्याला प्लेसमेंट नाही येत, तर मग अशा टायमाला मुलांनी काय केलं पाहिजे?
हां. हां.
नमस्कार मित्रांनो, Maharashtrachya Kushit या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आपल्यासोबत इंटरेस्टिंग गेस्ट आहे. तो माझा एक मित्र पण आहे आणि त्यांचं नाव आहे Rohit Wagh. एक सिनियर सॉफ्टवेअर इंजिनियर आहे स्नॅपर फ्युचर टेकमध्ये आणि ते आज आपल्याकडे आले आहे पॉडकास्टसाठी. Welcome Rohit, तुझं पॉडकास्टमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद जयेश.
ओके. आणि माझं नाव राहुल आहे ॲक्च्युली. तर जयेश तू ओळखतो का? हां, तर तुम्ही दोघं एका कंपनीमध्ये काम करता?
ठीक. होतो.
अच्छा, तर जयेश सोबत हा काम करतो माझा मित्र रोहित. तर रोहित, तुझा म्हणजे सुरुवातीचा प्रवास कसा काय झाला? जसं तुझं शिक्षण झालं आणि तुझा कसा IT कडे याचा कसा प्रवास झाला? जसं आता तू सिनियर सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, तर तुझ्या प्रवासाबद्दल थोडी माहिती सांग ना.
ओके. सो मी ॲक्चुअली कॉलेज पास आउट आहे 2022.
हम्म,
22 बॅचचा कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग पास out आहे. मग कॉलेज माझं HGGS Nanded होतं.
हम्म, हम्म,
तर मग लाईक त्यावेळेस माझं ब्रांचच कॉम्प्युटर सायन्स असल्यामुळे ऑब्व्हियसली प्लेसमेंट मध्ये लाईक ऑन कॅम्पस प्लेसमेंटसाठी म्हणजे सिलेक्शन झालं होतं ऑन कॅम्पस. तर मग जसं ते ऑन कॅम्पस प्लेसमेंट झाली, तेव्हा ते स्टार्ट होत गेलं, की लाईक आता जी पण फर्स्ट कंपनी भेटणार, त्यामध्ये आपण काय करणार, तिथं काय टेक स्टॅक भेटणार वगैरे.
हम्म, हम्म, हम्म,
मग त्याप्रमाणे सर्व सरकत गेलं.
हम्म, हम्म. Okay okay. तर रोहित, जसा तू फ्रेशर ॲज अ जॉईन झाला होता कंपनीमध्ये, तर तुला अडचणी काय आल्या सुरुवातीला?
हं. लाईक अडचणी म्हणू शकतो असं, की आपण एकदम असं कॉलेजमध्ये कसं असतं, की सर्व मित्रांसोबत बोलणं वगैरे वेगळं असतं. कंपनीत थोडं आपल्याला म्हणजे कोणाशी किती काय बोलायचं, कसं बोलायचं, या गोष्टींची काळजी घ्यावी लागते.
हम्म, हम्म,
नंतर तुम्ही कॉलेजमध्ये काही गोष्टी वेगळ्या शिकता, पण तुम्हाला कंपनीत येऊन काही वेगळंच काम करावं लागतं. आता मी जे कॉलेजमध्ये शिकलो, मला त्याचं कंपनीमध्ये येऊन मी ते टेक स्टॅक माझ्यासाठी ते सगळं नवीन होतं.
हम्म,
मी ते कधी कॉलेजमध्ये केलंच नव्हतं.
हम्म, हम्म,
मग तो डिफरन्स येतो. कारण की तुम्ही कोणत्याही कंपनीत गेले तर तुम्हाला माहीत नाही राहत. ॲज अ फ्रेशरचा अर्थ जो हा असतो, की तुम्ही कोणत्याही रोलसाठी ओपन राहणार. फ्रेशर म्हणजे काय, की तुम्हाला एखादा व्यक्ती जर कंपनी येतो ॲज अ फ्रेशर म्हणून, तर त्याला असं असं नाही बघत, की मी याला हेच देणं याच्यासाठी याला फक्त आपण फ्रंट एंड डेव्हलपरसाठीच हायर केलंय. त्याला कंपनीवाले कोणता पण टेक स्टॅक देऊ शकतात.
हम्म,
म्हणून मोस्ट ऑफ the कंपनीजना फ्रेशर्सची जास्त गरज असते.
हम्म,
कारण की फ्रेशर्स काय असतं, की आम्हाला काही पण द्या, आम्ही काम करतो असं.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळे मग माझं बी तसंच होतं, की जेव्हा जॉइन केलं तेव्हा त्यांनी सांगितलं, की तुम्ही R&D टीममध्ये काम करणार वगैरे. तर ठीक आहे, जे आता देताय त्याच्यावर आपण करू.
हं,
पण कधी-कधी काही गोष्टी अशा असतात, की हो, हो, हो म्हणणं बी चांगलं असतं काही गोष्टींसाठी नाही म्हणण्यापेक्षा बाकीच्यांपेक्षा.
हं, हं,
कारण की त्या कधी-कधी मग पुढे जाऊन फायदेशीर पण ठरतात.
हं,
असं.
हं. Okay, okay. तर आता जसं तू जसे आता कॉलेजचा पण तुझा प्रवास आहे आणि आता तू आता सीनियर सॉफ्टवेअर इंजिनिअर आहे. तर आता जे सध्याच्या परिस्थितीला कॉलेजमध्ये आहे मुलं, त्यांना नेमकं कोणत्या स्किलवर आता काम करायला पाहिजे, की जेणेकरून त्यांना जसे जॉब किंवा प्लेसमेंट म्हणा, त्याच्यामध्ये त्यांना जे मदत झाली पाहिजे त्यांना?
हं, हं. हां, हां. मोस्टली आता कसं होतं, की आपण फ्रेशर म्हटलं, की आपण कधी पण सगळ्या रोलसाठी ओपन राहणं गरजेचं आहे. आता मी जर कॉलेजमध्ये असलो, तर मी असं नाही करणार की मी फक्त फ्रंट एंडचा अभ्यास करतो आणि फ्रंट एंडच्या जॉब रोलला ॲप्लाय करतो.
हं, हं,
आता एक्झाम्पल समजा 10 जॉब्स ओपन आहेत फ्रेशरसाठी आणि तुम्ही म्हणता, की नाही मी फ्रेशरसाठी मला फक्त फ्रंट एंडसाठीच ॲप्लाय करायचंय.
हं, हं, हं,
मग तुमची जॉब फ्रिक्वेन्सी कमी होऊन जाते. ते ते 10 पैकी 2च जॉब असतील फ्रेशर्स, 2च जॉब्स असतील जे फ्रंट एंड डेव्हलपरचे असतील.
हं,
पण 8 जॉब फ्रेशरचे आहेत.
हं, हं,
तर मग तुमची फ्रिक्वेन्सी कमी होऊन गेली प्लेस होण्याची. तर स्वतःहून आपली फ्रिक्वेन्सी कमी न करण्याची आपण काळजी घेतली पाहिजे.
हं, हं,
आपण कॉलेजमध्ये आहेत, तर आपण काय केलं पाहिजे, आपण कोडिंगवर फोकस केला पाहिजे.
हं,
आपण आपले प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स इन्क्रीज केल्या पाहिजे. कोणतीही कंपनी फ्रेशरला काय एक्स्पेक्ट करते, की तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स जमतात का?
हं.
लाइक कोणती पण लँग्वेज आहे, एक तर C++ घ्या किंवा जावा घ्या. तुम्हाला कोडिंग जमली पाहिजे बस. हे एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहे. हे जर जमलं तर तुम्हाला कोणती पण कंपनी ॲज अ फ्रेशर म्हणून प्लेस करून घेते.
Okay, okay. आणि आता जसं फ्रेशर्स जे राहतात, त्यांना रिझ्युमे वगैरे बनवायचा राहतात. तर जसं त्यांना म्हणजे मोस्ट ऑफ the जे इंटरव्ह्यू होतात ते रिझ्युमेच्या बेसवर होतात. तर त्यांना अशा कोणत्या गोष्टी मेन्शन केल्या पाहिजे त्यांनी रिझ्यूममध्ये, की जो इंटरव्ह्यू त्यांच्या डायरेक्शनमध्ये गेला पाहिजे म्हणजे मुला
हे बघ, इंटरव्ह्यू कधी पण जेव्हा फ्रेशर्सचे इंटरव्ह्यू होतात ना, तर रिझ्युमीला मोस्टली बघत नाही.
हं,
जर माझ्यासमोर जर मी 5 कँडिडेट्स आणले फ्रेशर, तर मी त्यांच्या रिझ्युमीला जास्त बघणार नाही.
हं,
ठीक आहे.
हं,
ते केव्हा बघतो, आता मी 5ही जणांचे इंटरव्ह्यू घेतले आणि मी पाचींना हेच विचारलं, की तुम्हाला म्हणजे लाइक कोडिंग क्वेशन्स विचारले इंटरव्ह्यूमध्ये आणि मी त्याच्या बेसिसवर कोणाला इव्हॅल्युएट केलं.
हं,
लाइक कोडिंग क्वेशनच्या बेसिसवर कोणाला आपण इव्हॅल्युएट केलं आणि मग त्याच्यानंतर जर आपल्याला वाटलं, की आपल्याला फक्त 2च जण पाहिजे आणि 3 जणांचं चांगली कोडिंग आहे.
हं, हं,
मग तेव्हा आपण रिझ्युमीवर जातो.
हं,
लाइक कोणी कोणाच्या रिझ्यूममध्ये स्वतःच्या रिझ्यूममध्ये काय मेन्शन केलंय, की कोणी काही याच्या आधी प्रोजेक्ट केलेला आहे का? कारण की फ्रेशरकडे बघण्याचा म्हणजे बघण्याचा वेगळा हे असतो लाइक आपण आता फ्रेशर असतो त्याच्याकडे आपण वेगळ्या वेने बघतो, की हां, हा फ्रेशर आहे, याला प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स जमतायत, तर ते महत्वाचं आहे. बाकी एखादा प्रोजेक्ट प्लस मायनस नसला असला एवढा काही फरक पडत नाही. असं. हां, पडतो पण ते एकदम लाइक एकदम तुम्ही मोठ्या कंपनीमध्ये जातायत.
हं, हं. हो.
ठीक आहे. समजा Amazon, Google वगैरे मग तिथे तुम्हाला कमीत कमी एखादा चांगला प्रोजेक्ट पाहिजे तुमच्या रिझ्यूममध्ये.
हं.
हं, हं. ओके. जसं IT मध्ये भरपूर वेळेस आपण डाटा स्ट्रक्चर आणि अल्गोरिदम असे शब्द ऐकतो. तर त्याच्यामध्ये तर त्याचं जे नॉलेज असणे IT क्षेत्रात किती महत्त्वाचं आहे?
हां.
किती महत्त्वाचं, किती अल्गोरिदम्स किंवा डाटा स्ट्रक्चरचं नॉलेज पाहिजे IT सेक्टरमध्ये?
ठीक आहे. आता याचं ॲन्सर देण्यासाठी ना एक एक्झाम्पल देतो. मग त्याच्याने समजून जाईल हे किती महत्वाचं आहे.
हं, हं,
आता समजा माझाच टीम लीड आहे समजा. तो टीम लीड आता जवळपास 7 वर्ष एक्सपिरियन्स आहे त्याला.
हं,
ठीक आहे. 6 टू 7 इयर्स.
हं, हं.
तर तो आता DSA करून दुसऱ्या कंपनीमध्ये स्विच करतोय. आत्ता सुद्धा DSA करतोय तो. म्हणजे तुम्ही DSAचं किती समोरची कंपनी जेव्हा स्विच स्विच करते ना मोठ्या कंपनीमध्ये आपण, तर ती कंपनी तुम्हाला हे बघते की तुम्हाला DS, कारण की ते रिझ्यूमवर जास्त आधी फोकस नाही करत.
अच्छा. हं, हं.
ते फक्त तुमच्या प्रॉब्लेम स्किल्सकडे बघतात, की तुम्हाला प्रत्येक राउंडमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन दिला जातो. प्रत्येक राउंडमध्ये एक क्वेश्चन इंटरव्ह्यूअर समोर सॉल्व्ह करायचा आहे तुम्हाला आणि ते असतं प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किलचे क्वेश्चन, DSAचे क्वेश्चन.
हं,
त्यामुळे DSA नेव्हर एंडिंग आहे.
हं,
त्याच्यातनं ते विचारत ते कोणती बी मोठ्या कंपनीत जायचं जर ठरलं ना, तर तुम्हाला DSA must आहे. त्यामुळे असं नाही की आता ठीक आहे, आता आपण स्टार्ट कुठून फ्रंट एंड डेव्हलपर किंवा बॅक एंड डेव्हलपर केलं, तर तुम्ही फक्त स्पेसिफिक त्याच रोलसाठी ॲप्लाय करताय.
हं,
पण तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये ॲप्लाय करताय? ज्या मोठ्या कंपनी लाइक Google, Amazon तिथे ॲप्लाय नाही करत आहे. नॉर्मल आपण समजा नॉर्मल पॅकेज देणाऱ्या कंपनीमध्ये ॲप्लाय करताय. मग तिथं DSA नाही विचारणार तुम्हाला. तिथं फक्त front end developer, back end डेव्हलपरच विचारणार.
हं, हं,
म्हणजे एखादा मुलगा एकदम खूप चांगला एम करतोय 5-6 वर्षानंतर सुद्धा, तर तरी त्याला DSA must आहे, एकदम मस्ट आहे.
हं,
असे.
हं. अच्छा, अच्छा. आणि कोणाला जर आता समजा जशी ऑनलाईन वगैरे प्रॅक्टिस करायची असेल, तर त्याच्यासाठी काही प्लॅटफॉर्म्स आहे का ऑनलाईन वगैरे? जसं आता कॉलेजमध्ये फ्रेशर्स आहेत, त्यांना त्यांच्या स्किल्स इम्प्रूव्ह करायच्या आहे.
हां.
तर त्याच्यासाठी कोणते ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहे का अवेलेबल?
ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स बरेच आहेत. आता पण कसं होतं, की बरेच जण काय करतात, की प्रत्येक प्लॅटफॉर्मवर जातात, थोडे-थोडे क्वेशन सॉल्व्ह करतात आणि असं वाटतं, की आपण खूप कोडिंग करून घेतली.
हं, हं, हं,
पण तसं न करता आपण एकच प्लॅटफॉर्मला कंटिन्यू यूज करणं गरजेचं आहे.
हं,
कारण की सेम पॅटर्नचे क्वेशन मोस्ट ऑफ the प्लॅटफॉर्मवर रिपीटेड असतात. असे.
हं,
तर मग तुम्ही जर ॲज अ फ्रेशर आहे, तर तुम्ही स्टार्ट करा HackerRank पासून स्टार्ट करा. तुम्ही बघा, की तुम्हाला म्हणजे तुम्ही एकदा कोडिंगचा एक अंदाज घ्या, किती जमतं तुम्हाला, किती म्हणजे तुम्ही शिकताय तर तुम्हाला जमतंय का वगैरे.
हं,
मग हळू-हळू तुम्ही लीटकोडवर शिफ्ट व्हा किंवा मग तुम्ही कोड फोर्स करा. प्रत्येकाचं एक चॉईस असते.
हं,
आता मला जर लीटकोड आवडतं तर मी लीटकोडवरच करेल. पण मी तेच करेल. मी परत जाऊन GFG वगैरे GFG झालं, कोड फोर्स झालं, तिथं जाऊन परत क्वेशन्स नाही करणार. कारण की मोस्ट ऑफ the questions असतात ते पॅटर्नचे रिपीटेड असतात. त्यामुळे 10 जागेवर जाऊन न जाता एकाच प्लॅटफॉर्मला जास्त क्वेशन सॉल्व्ह केलेलं कधी पण बेटर पडतं.
हं, हं.
आणि मग कोणती बी जेव्हा तुम्ही मोठ्या कंपनीमध्ये ॲप्लाय करता, तर ते आपलं प्रोफाईल बघतात.
अच्छा. हं,
तुम्ही किती क्वेशन सॉल्व्ह केले ते दिसतं त्यांना. ते म्हणतात की तुमचं प्रोफाईल शेअर करा. तर मग तिथे दिसतं.
हं,
जर तुम्ही 10 जागेवर 5-5 क्वेशन केले, तर त्याचा काही अर्थ राहणार नाही ना.
हं, हं, हं.
एकाच जागेवर तुम्ही 100-100, 200 क्वेशन केले, तर ते कधी पण बेटर पडतं असं.
बरोबर.
बरोबर, बरोबर. जसं जसं तुझं प्लेसमेंट झालेलं आहे रोहित, तर ते इंटरव्ह्यू राउंड कसं असतात, की त्याच्यामध्ये एकच राउंड होतात की 2-3 राउंड वगैरे होतात? काय तुझा एक्सपिरियन्स सांग त्याच्याबद्दल थोडं.
बघ, कोणत्याही तुम्ही फ्रेशर राहू द्या किंवा मग एक्सपिरियन्स राहू द्या. मिनिमम 3 राउंड कोणतीही कंपनी घेणार तुमचे.
हं,
1 किंवा 2 राउंडमध्ये कधीच होत नसतं. मिनिमम 3 राउंड तुमचे होणार म्हणजे होणार. मग त्यातले समजा मग डिपेंड करतं, कंपनीवर डिपेंड करतं.
हं,
कंपनीवाले काय करतील, 2 राउंड टेक्निकल राउंड घेतील, 1 राउंड HR घेईल शेवटचा राउंड किंवा मग ए किंवा तिघं राउंड टेक्निकल पण होतात.
हं, हं,
असं पण होतं कधी-कधी. कधी-कधी 5-5 इंटरव्ह्यू पण होतात.
हं,
माझ्या एका कंपनीचे 5 इंटरव्ह्यू झाले होते.
हं,
होतात. ते डिपेंड करतं.
हं, हं,
त्यांना जर त्यांची जर प्रोसेस माहीत तसंच आहे, की आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी एक-एक इंटरव्ह्यू घ्यायचा तर ते घेतील आणि तुम्हाला द्यावाच लागेल इंटरव्ह्यू. काही-काही मॅक्स मॅक्स आतापर्यंत मी 5 इंटरव्ह्यू दिलेत एका कंपनीसाठी.
हं,
असं आहे.
हं.
आणि हे इंटरव्ह्यूचं झालं.
अच्छा.
पण इंटरव्ह्यूच्या आधी तुमच्याकडून एखाद्या most of the company test पण घेतात. की ही टेस्ट सॉल्व्ह करा.
हं, हं.
मग टेस्टच्या बेसिसवर तुमचे इंटरव्ह्यू स्टार्ट होतील पुढचे. पण काही-काही कंपनी असतात त्या टेस्ट नाही घेत, डायरेक्ट इंटरव्ह्यू शेड्यूल करतात.
अच्छा.
असं.
हं, हं, हं,
त्यांचं ते म्हणजे ते डिपेंड करतं कंपनीवर. आपल्याला फक्त रेडी राहणं आणि मिनिमम 3 राउंडसाठी रेडी राहायचं मिनिमम.
हं. अच्छा.
1-2 राउंडवर तर नाहीच होत कधीच.
बरं. आणि म्हणजे असा आता जर तू आपले जे फ्रेशर्स आहेत त्यांना सल्ला द्यायचा असेल, की इंटरव्ह्यूमध्ये नेमकं काय करायचं आणि काय करायचं नाही, तर याच्याबद्दल काय सांगशील?
आता जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू देतात, तेव्हा तुम्ही एक्झाम्पल असतं. आता समजा 1 तासाचा इंटरव्ह्यू आहे किंवा मग अर्ध्या तासाचा इंटरव्ह्यू. तर तुम्हाला माहीत पाहिजे की तुम्ही इंट्रोडक्शन किती मिनिट बोललं पाहिजे तुमचं. आता नॉर्मली जेव्हा आपण इंटरव्ह्यू येतो, तो काय म्हणतो की इंट्रोड्यूस युअरसेल्फ. तर किती मिनिटं तुम्ही इंट्रोड्यूस केलं पाहिजे तुम्हाला. जर अर्ध्या तासाचा इंटरव्ह्यू आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त जास्तीत जास्त 5 मिनिटच्या वरती नाहीच जायला पाहिजे तुमचं इंट्रोडक्शन. आता तुम्ही फ्रेशर आहे. फ्रेशरमध्ये इंट्रोडक्शन बस 3-3 3.5 मिनिटात पण तुमचं इंट्रोडक्शन झालं पाहिजे. कारण की इंटरव्ह्यूअरकडे फक्त अर्धा तास आहे. तर तुम्ही तुमचं इंट्रोडक्शनच जास्त वेळ चालवलं, तर मग तुम्हाला तो इव्हॅल्युएट कसं करेल?
हं, हं.
जर 1 तासाचा इंटरव्ह्यू असला, तर तुम्ही 5 मिनिटं इंट्रोडक्शन द्या.
हं, हं.
प्रॉपर सांगा तुम्ही काय करतात, काय केलंय आतापर्यंत, कोणते प्रोजेक्ट केलेले आहेत का? तुमचा CGPA किती आहे? तुम्हाला किती पर्सेंटेज होते? फ्रेशरसाठी ॲज अ फ्रेशर म्हणून. तुम्हाला 10वी ला किती पर्सेंटेज होते?
हं,
तुम्ही 10वी कुठून केली आहे?
हं,
मग हे सगळं 10वी 12वी चे पर्सेंटेज झाले. तुमचं आता कॉलेजमध्ये आत्तापर्यंत ज्या मोमेंटला तुम्ही इंटरव्ह्यू देणार त्या मोमेंटपर्यंत तुमचा CGPA किती आहे? मग तुम्ही कोणते टेक स्टॅकवर लाइक तुम्ही कोणता एखादा प्रोजेक्ट केलाय तर त्याच्याबद्दल सांगा. मग असं या किंवा मग तुम्ही कोणत्या क्लबचे मेंबर होते का?
हं,
म्हणजे या को-करिक्युलर ॲक्टिव्हिटीज वगैरे या फ्रेशरसाठी हे इम्पोर्टंट आहे.
हं,
एक्सपिरियन्ससाठी या गरजेचं नसतं.
हं.
तर फ्रेशरसाठी असं असतं की तुम्हाला या सगळ्या गोष्टी इंटरव्ह्यूला सांगता आल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टी.
हं.
आणि मग नंतर मग जसं इंटरव्ह्यूअर विचारेल मग त्याप्रमाणे आपोआप इंटरव्ह्यू डायरेक्ट होऊन जातो.
हो.
Okay, okay. आणि नॉन टेक्निकल स्किल्स किती महत्त्वाचे आहेत? जसं तू आता सीनियर सॉफ्टवेअर झाला आहे, सीनियर सॉफ्टवेअर इंजिनिअर झाला आहे, तर नॉन टेक्निकल स्किल्स जे आहे, सॉफ्ट स्किल वगैरे आहे, त्या किती महत्त्वाच्या आहेत?
हां.
त्याच्याबद्दल थोडं.
लाइक सॉफ्ट स्किल महत्त्वाचे असतात. आता जेव्हा एक्झाम्पल देतो, एक माझा मित्र आहे. तर त्याचं कसं होतं, की त्याला नॉलेज खूप आहे.
हं, हं.
पण जेव्हा आता समजा जेव्हा त्याचा कोणी इंटरव्ह्यू घेतं ना, तर त्याला त्याला येतं.
हं, हं.
असं नाही की येत नाही. त्याला खूप येतं, चांगलं येतं, सर्व गोष्टी चांगल्या येतात.
हं, हं. हं, हं.
पण त्याला ना एक्सप्रेस करता येत नाही एखाद्या म्हणजे समोरच्याने विचारलं तर एक्सप्रेस करणं पण लाइक सांगता पण आलं पाहिजे.
हं.
कसं होतंय?
अच्छा, त्याला येते पण तो एक्सप्रेस करू नाही शकत.
करू शकत हां. तर मग त्याच्यासाठी काय की तुम्हाला थोडंफार म्हणजे प्रॉपरली बोलता आलं पाहिजे आणि कसं बोलावं हे पण थोडंफार आयडिया पाहिजे.
हं. हं.
लाइक आता एका इंटरव्ह्यूमध्ये कोणी काही विचारून घेतलं, तर तुम्ही कसं सांगताय किंवा मग त्याला काय सांगताय हे पण महत्त्वाचं आहे.
हं.
त्यामुळे कम्युनिकेशन स्किल कुठे ना कुठे कामात येतातच. तुम्ही किती बी नाही म्हटलं तरी.
हं.
आणि तुम्ही कोणतीही कंपनी जॉइन केली, तिथे पण तुम्हाला कम्युनिकेशन स्किल कामात येतातच.
हं.
कारण की तुम्ही टीममध्ये काम करतात.
हं, हं.
तर तुम्ही बोललेच नाही, तर मग ते लाइक निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो टीममध्ये असं.
हं. हं, हं.
त्यामुळे मग ह्या गोष्टी म्हणजे ऑफिशियली बोलणं, म्हणजे फॉर्मली लाइक असे इन्फॉर्मली तर आपण प्रत्येकाशी काहीही बोलू.
हं.
पण फॉर्मली सगळ्यांशी काय बोलणं, कसं बोलणं, मीटिंग्समध्ये कसं बोलणं, किती बोलायचं. कारण की कधी-कधी एखादा मॅनेजर काही विचारलं, तर तुम्हाला किती सांगितलं पाहिजे, किती काम केलं वगैरे हे सगळ्या गोष्टी कम्युनिकेशन स्किलमध्ये येतात असं.
हं.
आणि बाकीचं मग याच्या व्यतिरिक्त फ्रेशरसाठी कम्युनिकेशन स्किल is sufficient एवढं खूप होऊन जातं.
Okay, okay. आणि जसे आता नवीन-नवीन ट्रेंड्स येत आहे, जसं AI आहे, आता नवीन इंडस्ट्रीमध्ये येत आहे, तर त्याच्याबद्दल तू काय सांगशील नवीन मुलांना, की त्याच्यावर किती फोकस वगैरे करायला पाहिजे?
हां, हां. बघ, फोकस करणं म्हणजे कसं आहे ना, प्रत्येकाची चॉईस असते. पण ती चॉईस कधीच आपली फिक्स नसते. आपण जेव्हा फ्रेशर असतो, आपल्याला काहीच माहीत नसते, की काय करायचंय. बाहेर कोणी म्हटलं एआय आहे, तर आपण एआय करायला चालू करतो.
हं.
ठीक आहे.
हं.
पण ते कसं असतं, की ते बाय चॉईस होत नाही किंवा मग तुम्हाला कंपनी आता समजा मी एआयचं काम केलं आणि मला ना एआयची कोणतीच कंपनी लागत नाही ॲज अ फ्रेशर म्हणून. हां. मी काही प्रोजेक्ट बनवतो, पण मला एआयची कोणतीच कंपनी लागली नाही.
हं, हं.
मला XYZ company लागली. मी तिथं आता Pythonवर किंवा Javaवर काम करतोय. मग तुम्ही डायरेक्टली शिफ्टच होऊन गेले ना. तुमच्या मनासारखं थोडी झालं आणि एवढे एवढे जॉब्स नाही की तुम्हाला तुमच्या मनासारखा जॉब भेटणार आहे.
हं. हं.
मग तुम्ही थांबणार, मग तुम्हाला जॉब भेटेल. कोणीच थांबणार नाही.
हं.
ज्याला पहिला जॉब भेटला तो घेईल आणि स्टार्ट करेल जॉब.
हं.
मग त्याच्यानंतर मग तुम्ही ठरवा की तुम्हाला परत कुठे शिफ्ट व्हायचंय का?
हं.
पण इनिशियली तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये एंटर होणं खूप महत्वाचं आहे.
हं.
तुम्ही स्टार्टिंगला काय भेटतंय, हे तुम्ही स्टार्टिंगला तुम्हाला एआयचं भेटतंय की back end developer, front end developer याचं बघणं न बघता तुम्ही एकदा एंटर करणं गरजेचं आहे.
हं.
एकदा तुम्ही एंटर केलं, की तुमचा जो एंटर केल्यानंतरचा 2 वर्षाचा जो पिरियड असतो ना, तो पण ॲज अ एक्सपिरियन्स लोकांसाठी तो पण ॲज अ फ्रेशरच समजून घ्या तुम्ही.
हं. हं. हं.
तेव्हा पण तुम्ही DSA केलं ना, तरी तुम्ही मोठ्या कंपनीमध्ये स्विच करू शकतात. एवढा स्कोप आहे त्याच्यात त्या त्या 1-2 वर्षामध्ये.
हो.
त्यामुळे पहिली गोष्ट आहे तुम्ही एंटर होऊन जा, मग पुढे बऱ्याचशा गोष्टी चेंज होऊन जातात.
हं. हं, हं.
आणि बेस्ड ऑन your experience, म्हणजे आता जसा तू सिनियर सॉफ्टवेअर डेव्हलपर झाला आणि तुझा एक्सपिरियन्स आहे एवढ्या वर्षाचा, तर त्याच्याबद्दल, तुझ्या एक्सपिरियन्सबद्दल तू मुलांना काय, बेस्ड ऑन एक्सपिरियन्स काय सल्ला देशील?
लाइक सल्ला असा की मोस्ट ऑफ the जेव्हा पण तुम्ही कंपनी जॉइन करणार, तेव्हा आपल्याला माहीत नसतं कंपनी कोणत्या टेक स्टॅकमध्ये येतील. आता एक्झाम्पल तुम्ही TCSमध्ये गेले. तर TCSमध्ये किंवा मग Cognizantमध्ये गेले, मोठ्या कंपन्यांमध्ये गेले, जिथं हा मास हायरिंग होते. तर तिथं आपल्याला माहीत नसतं की आपल्याला काय टेक स्टॅक भेटणार आहे. तर अशा वेळेस नाही, नाही म्हणायचं. जे भेटते ते एक्सेप्ट करायचं आणि त्याच्यावर काम करायचं किंवा मग त्याच्यावर ट्राय करायचं की त्याच्यात आपणच त्याच गोष्टीमध्ये आपण मास्टर झालं पाहिजे. असं.
हं,
या वेळी प्रोसेस करायचं आणि राहिली गोष्ट मग त्यावेळेस तुम्ही जे काही एक्सेप्ट केलं त्याच्यावर तुम्ही व्यवस्थित काम करा वगैरे, त्या व्यवस्थित गोष्टी शिकून घ्या 1.5-2 वर्षात.
हं,
मग अजून तुम्ही वाटलं जर तुम्हाला एखाद्याला लगेच मोठ्या कंपनीत स्विच करायची आवड असते किंवा मग जिथे Google झालं, Amazon, Microsoft खूप कंपन्यांमध्ये.
हं, हं,
तर तो व्यक्ती त्या 1-2 वर्षात कंपनीचं पण काम करतो आणि आपलं आपलं DSA पण करतो आणि मोस्ट ऑफ the companies घेऊन घेतात तशा पोरांना ज्याचा DSA चांगलं असतं तेव्हा. 1-2 वर्षानंतर सुद्धा घेतात.
हं, हं,
त्यामुळे असं नाही की आता बरेचसे पोरं जे TCSमध्ये काम करायचे, पण 2 वर्षानंतर ते आता डायरेक्ट Amazonमध्ये गेलेत. असे पण भरपूर एक्झाम्पल आहेत.
हं,
त्यामुळे नेव्हर एंडिंग आहे. ते फक्त ज्याला एक असं आहे ना, की DSA येणं मस्ट आहे. जेव्हा तुम्ही मोठ्या कंपनीमध्ये जाता तेव्हा. असं आहे.
हं, हं.
आणि एखाद्या मग तुम्ही एखाद्या कंपनीत कॉन्स्टंट राहायचं. एक 1.5-2 वर्ष तरी राहायचं एका कंपनीमध्ये. त्यामुळे मग तुमचा रिझ्युमे पण स्ट्राँग राहतो असं.
ओके. अच्छा. तू जसं तुला एक्सपिरियन्स आहे, तर तू स्विचेस म्हणजे स्विचेस मारण्याबद्दल काय शेअर करशील? की काही मुलं काय करतात, 6 महिन्यामध्ये स्विचेस मारतात, एका महिन्यामध्ये काही जण स्विचेस मारतात किंवा एका वर्षामध्ये स्विचेस मारतात. तर एक्सपिरियन्स म्हणजे एका कंपनीमध्ये टिकून राहणं हे किती महत्वाचं आहे?
हे बघ, एका कंपनीमध्ये टिकून राहणं खूप महत्वाचं आहे. लाइक तुम्ही 1.5 ते 2 वर्ष ट्राय करायचं एका कंपनीमध्ये राहायचं. ठीक आहे.
हं,
हां, तुम्ही एखादी कंपनी सोडताय, ते एकदमच लाइक आता मी एक कंपनी सोडली 4 महिन्यात. त्याचं एक कारण हेच होतं, की वर्कलोड खूप जास्तच होता. ठीक आहे.
हं,
त्या केसमध्ये तुम्ही इग्नोर नाही करायचं. लाइक तुमची लाईफ बॅलन्स बॅलन्स काहीच राहत नाही. मग तुम्हाला सॅटर्डेलाही काम करायला लावतील, संडेलाही काम करायला लावतील.
हं, हं,
मग तुम्हाला ते रात्री 9 वाजेपर्यंतही बसावं लागेल. मग तशी लाईफ तर बिलकुल नाही पाहिजे कोणाला, राइट? त्यामुळे मग तशा एखाद्या ते एक्सेप्शनल केस होता जेव्हा 3-4 4 महिन्यातच तुम्हाला कंपनी सोडावी लागते.
हं,
पण मोस्टली ट्राय करायचं की कधी पण एका कंपनीत 1.5 वर्ष प्लस थांबायचं.
हं, हं, हं,
1.5 वर्ष मिनिमम धरून चालायचं. 1.5 वर्ष प्लस थांबायचं. हां, तोपर्यंत तुम्ही बघत राहायचं कोणत्या-कोणत्या कंपनीमध्ये त्या टेक्नॉलॉजीच्या रिगार्डिंग अपॉर्च्युनिटी आता क्रिएट होत आहेत. मग तुम्हाला म्हणजे लाइक अवेअर राहायचं फक्त, की कोणत्या कंपनीत आता त्या टेक्नॉलॉजीच्या ओपनिंग्स आहेत बुवा, जेणेकरून मी 1.5 वर्षानंतर मी स्विच जर करायचं ठरवलं, तर त्या कंपनीमध्ये मी अप्लाय करू शकतो असं.
हं, हं.
Okay, okay. तर माझा पण एक मित्र आहे, त्याचे पण काही प्रश्न आहे. तो तुला प्रश्न विचारेल थोडे.
हां. ठीक आहे.
सो म्हणजे आता सपोज जर एखादं कॉलेज आहे आणि त्याला प्लेसमेंट नाही येत, तर मग अशा टायमाला मुलांनी काय केलं पाहिजे?
हां. हां. आता समजा असे आपल्या माझे भरपूर कॉलेज आहे किंवा इंडियामध्ये जिथं प्लेसमेंटचं काहीच नसतं. तर अशा वेळेस ना अवेअरनेस खूप कामात येते.
हां.
तुम्ही LinkedInवर जा, कनेक्ट करा मुलांशी. जे लाइक तुम्हाला आता कोणत्याही मुलाला विचारा तर Google कॉलेजच्या मुलाला Google नावाचं माहिती आहे ना, कंपनी आहे Google नावाची. ठीक आहे ना, शोधा LinkedInवर कनेक्ट करा मुलांना, तुमच्या सीनियर्सला कनेक्ट करा.
हां.
असं नाही की तुमचे सीनियर्स सगळे सगळे बिगर जॉबवाले आहेत. आहेच बऱ्यापैकी सीनियर्सकडे जॉब असतात. त्यामुळे त्यांच्याशी बोला की कोणत्या त्यांच्या प्रोफाईलमध्ये बघा की ती ती व्यक्ती कोणत्या कंपनीमध्ये काम करते. त्या कंपनीमध्ये प्रोफाईल चेक, त्या कंपनीचं प्रोफाईल ओपन करायचं, बघायचं, तिथल्या लोकांना कनेक्ट करायचं. तुम्ही वीकली LinkedInची लिमिट असते. वीकली लिमिट तुमची एवढे तुम्ही कनेक्शन सेंड केले पाहिजे की तुमची वीकली लिमिट संपली पाहिजे. त्याच्याने तुमचे कनेक्शन्स वाढतील. तुम्हाला कळेल की इंडियामध्ये किती कंपनी आहेत, काय-काय नाव कंपन्यांचे काय-काय नाव असतात. आपल्याला काहीच माहीत नाही. आपल्याला फक्त 4-5 कंपनी माहीत असतात कॉलेजमध्ये. पण त्याच्या व्यतिरिक्त खूप कंपनीज आहेत. मग ते आपल्याला त्याची इन्फॉर्मेशन गॅदर होते. तुम्ही त्यांच्याशी बोलायचं. मग जेव्हा तुम्ही थर्ड इयरमध्ये येता तेव्हा बरेचसे असे प्रोग्राम्स असतात जे फक्त गर्ल्ससाठी चालवले जातात. मग गर्ल्सनी त्या केसमध्ये अवेअर राहिलं पाहिजे की कोणती कंपनी फक्त गर्ल्ससाठी प्लेसमेंट ड्राईव्ह चालवते.
अच्छा.
लाइक Amazon चालवते. नंतर Atlassian म्हणून कंपनी ते फक्त गर्ल्ससाठी ड्राईव्ह चालवतात सेपरेट आणि एक असते जी मिक्स असते, नॉर्मल असते रेग्युलर.
हां.
तर मग या सगळ्या गोष्टी कुठून येतात जेव्हा तुम्ही अवेअर राहतात. आणि असं नाही की फक्त कॉलेज चाललंय आणि बस चाललंय. त्याच्यात तर मग तुम्ही कोणत्याही कॉलेजमध्ये राहिला तरी होत नाही. आता मोठ्या कॉलेजमध्ये राहिलं तर ती गोष्ट वेगळी आहे. काय कॉलेजला कंपनी येणार आहे. म्हणजे जिथं कंपनीज येत नाही, तिथं मग तुम्हाला इंटर्नशिप शोधणं स्वतःहून.
हं.
आता पुण्यात येतं, पुण्यात तुम्ही कंपनीमध्ये बघणं, जाऊन बोलणं, की इंटर्नशिप आहे का? म्हणजे ट्राय करत राहणं. जेवढं तुम्ही बोलणार वगैरे ट्राय करणार with increasing skill side by side तेवढं तुमचा फायदा आहे त्याच्यात.
अच्छा, राइट.
हं, हं.
आणि रोहित म्हणजे बघ आता मी जेव्हा कॉलेजला होतो त्यावेळेला जेव्हा लास्ट इयर असतं आपलं त्यामध्ये इंटर्नशिप करायला लागते.
हं.
हां.
तर त्यामध्ये काही मुलं म्हणजे पैसे देऊन इंटर्नशिप करतात, तर काही म्हणजेच अनपेड इंटर्नशिप करतात.
हां. हां, हां.
तर त्यांच्यासाठी तुझं म्हणजे तुला काय म्हणायचं त्यांच्यासाठी?
लाइक बघ, अनपेड इंटर्नशिप असली ना तरी चांगली गोष्ट आहे. कारण की तुम्ही अजून असं समजायचं आपण कॉलेजमध्येच आहे.
हं.
आपला 8th semester आपलं चालू आहे, 8th किंवा 6 जे असेल ते शेवटचं सेमिस्टर चालू आहे आणि आपण कॉलेजमध्येच आहे आणि आपण काहीच कमवत नाही. असं असं समजून अनपेड इंटर्नशिपला सामोरे जायचं आणि अनपेड इंटर्नशिप केली पाहिजे. ते पैसे देऊन वगैरे लाइक आपण पैसे देऊन सर्टिफिकेट बनवून घेतो ना काही न करता, त्याचा काहीच यूज नाही. कारण की ते तुम्हाला नंतर खूप बॅकफायर करतं मग. असं आहे. त्यामुळे कोणते अनपेड इंटर्नशिप असली 3 महिन्याची किंवा 6 महिन्याची तरी आपण ती केली पाहिजे. त्याच्यातून एक्सपिरियन्स येतो. काय सांगता येत नाही. कारण की ती कंपनी त्या कंपनीला जर तुमचं वर्किंग आवडलं तर तुम्हाला तेच तिथे ठेवून घेतील. तुम्हाला दुसरीकडे जायची गरज पण राहणार नाही. बरोबर आहे की नाही?
अच्छा.
त्यामुळे मग असं नाही म्हटलेलं चुकीचंच आहे.
हो, हो.
म्हणजे केलंच पाहिजे अशा वेळेस अनपेड असो की काही असो.
हं, हं.
हो, right, right. Thank you Rohit, thank you. बोल.
Thank you, thank you so much Rohit. तुझा खूप खूप धन्यवाद. तुझ्या बिझी शेड्यूलमधून तुझा थोडा टाईम काढल्याबद्दल.
Thank you, thank you, Rahul.
Maharashtrachya Kushit आमच्या व्ह्युअर्सना छान वाटेल. आमचा First podcast आहे हा आणि फर्स्ट आमचा तू गेस्ट आहे.
Thank you.
ठीक आहे.
Thank you, thank you.
तर मित्रांनो, जर तुम्हाला हा भाग आवडला असेल तर पॉडकास्टला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला काही प्रश्न असतील तर खालील कमेंटमध्ये टाका. Thank you.